दोन मिनटं थांबा, माझं काय म्हणणं आहे ते एकदा ऐकून तर घ्या. मित्रांनो, खास करून जर तुम्हाला शेतकऱ्याबद्दल कळवळा असेल, शेतकऱ्याबद्दल काहीतरी आत्मीयता असेल, तर माझ्या या प्रश्नाचं उत्तर तुमच्याकडे असेल तर शंभर टक्के आपण प्रत्येकाने कमेंट करा, शेतकऱ्यासाठी बोलते व्हा. माझा या ठिकाणी प्रश्न तुम्हाला असा आहे की मी गेल्या दोन वर्षापासून शेतकऱ्यांसाठी वेगवेगळ्या विषयावरती काम करतो, शेतकऱ्यांसाठी वेगवेगळे मार्गदर्शन करतो, रोज अपडेट देतो. मला हे लक्षात आलेलं आहे की गेल्या दोन वर्षापासून की शेतकऱ्याकडील माल संपला की त्या ठिकाणी त्या मालाला भाव येतो. जसं की आता कापूस शेतकऱ्याकडचा संपला, आता कापसाला भाव आला. कांदा शेतकऱ्याकडून संपला तर मग कांद्याला भाव येतो. गहू संपला तर गव्हाला भाव येतो. हेच नाही तर कुठलंही पीक घ्या, शेतकऱ्याकडील पीक आता विकून झाले की मग भाव येतो. असं का होत असेल प्रत्येकाने कमेंट करून सांगा. आणि शेतीविषयक रोजच्या माहितीसाठी प्रत्येकाने आपले चॅनल लाईक करा आणि महत्त्वाचा प्रश्न केला म्हणून सबस्क्राईब करा.